नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग चार साडेचार वाजलेत. झोपलेलो थोडा वेळ आणि अवनी मयुरी वगैरे झोपलेतच. तर काल सरिता काकी म्हणालेली की घेवडे भरपूर लागलेत, तर घेवडा चांगला लागला, एकदम भरपूर लागला आहे. तर थोडेफार घेवडा आपल्याला आहेत, त्यातल्या शेंगा, घेवड्याच्या शेंग्याची भाजी बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण गावच्या साईडला कसं आहे, मांडव वगैरे केला जातो, आपल्या घराकडे पण असतो, पण आता काय घराचं काम चालू आहे, त्यामुळं मग घेवडा किंवा बाकीची एवढी काही भाजी नाही, टोमॅटो वगैरे थोडेफार आहेत. आई पण आले सोबत. ओके
कुठं आहे?
आता ना,
काका काय
हो झोपलो होतो.
झोपला होता.
हां ते बघा इकडं या मस्त काय काय ठिकाणी झोपक्या नाहीत.
नाही.
होय
पावल्या नको का बाजून असेल ना तर
घेऊन काढ, घेऊन काढ.
या बघा, तर हा वेल आहे पूर्ण घेवड्याचा आणि त्याला अशा घेवड्या लागतात. जून जास्त झाला तर त्यातले गर काढायचे आणि कोवळे कोवळे असतात तेव्हा त्यातले पूर्ण जी ही असते शेंग ती सोलून ते शेंगेची भाजी करायची. या बघा,
तिकडल्या बाजूला तिकडे खाली.
हाय दिसत आहेत, आतनं नाही दिसत शेंगा, त्या बाहेरनं बाहेरनं दिसतात चांगल्या काढायला.
अरे अरे बाहेर
होय,
मध्ये नाही दिसत.
इकडं बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहत ना गली.
तर हे आमचं देवाचं घर, म्हणजे जी आपली कुलदैवत असते तर ती या घरात असते. आणि इकडे पूर्ण मधली वाडी, ही आमची वाडी पूर्ण. तर इकडे मग आमचं मोठं घर, हे निकेतचं घर आणि बाजूला मंदिर. कुलदैवत आहे त्याच्या बाजूला हा मोठाचा मोठा चाफा आहे, पांढरा चाफा आहे. हे बघा, कृष्णातात्यांचं घर आहे ते इथे वरती आहे आणि त्याच्याच खालच्या बाजूला इकडे हा घेवड्याचं वेल आहे. तर इकडे मंडळी बघताय मस्त घेवड्या काढलेल्या आहेत. आपल्या घरी होती ती पण घेवड्याचीच भाजी, एक मध्ये चारदारी घेवड्याची शेंगा ते पण आपण मध्ये केली होती. आणि हा आपला गावठी घेवडा, गावठी म्हणजे मुंबईला पण मिळतो तुम्हाला. घेवडी काढून झाले, मस्त याला साफ करूया. आज संध्याकाळला किंवा उद्या सकाळच्या न्याहारीमध्ये बनवू.
पण गावठी घेवडी म्हणजे गावठी घेवडी. चला मंडळी, घेवडा काढून झाला आहे. तर गावाकडचा घेवडा अशा पद्धतीने असतो. तर म्हटलं आज जरा खास काहीतरी भाजी करू, कारण गावाकडच्या ज्या भाज्या असतात त्या इंटरेस्टिंगली एकदम साध्या पद्धतीने बनवल्या तरी पण भारी लागतात. घेवडी तशी बऱ्याच जणांना माहिती आहेच, पण म्हटलं गावाकडे एवढी काकीची इथे चांगली घेवडी लागली आहे. आता गावात म्हणजे आपलं नातं कसं सगळ्यांसोबत हसत खेळत आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी असं काय इंटरेस्टिंग गोष्ट असली की मग प्रत्येकजण बाबा हे घेऊन जा. कसं आहे, आपण सगळ्यांशी प्रेमाने राहिलं की सगळे बाकीचे पण प्रेमाने राहतात. त्यामुळं आपलं जे काय देवाने तोंड दिलेलं आहे त्या तोंडाचा चांगल्या ठिकाणी वापर करा. म्हणजे मग कसं आहे, आपलं आयुष्य म्हणजे किती आहे केवढं आहे कोणाला काय माहिती नाही आहे. हसत खेळत असता असता लोकं निघून जातात. त्यामुळं मग सगळ्यांशी प्रेमाने राहायला, सगळ्यांशी बोलून चालून राहिलात की सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि प्रत्येकजण आपल्यासोबत असतो. तसंच काहीसं आपल्या गावी पण असतं. गावात जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा प्रत्येकाला आपण थोडी का होईना मदत करत असतो. काय मदत नाही केली तरी प्रेमाने जो का आई बाबा काका तात्या मामा हे एवढा आवाज देतो ना, त्याच्यात पण समोरच्याला समाधान असतं. असो, आलेलं मंडळी घेवडा काढून आईला दिला. आई आता घरी गेली मामाच्या घरी, म्हणजे आपण तिकडे राहतो तिकडे. तर आता मी इकडे आलो आहे जरा फ्रेश व्हायला. कसं आहे, इकडे गावाला आलो की फ्रेश वगैरे होणं असतं, किंवा आता कसं आहे संध्याकाळी आणि सकाळी पाणी वगैरे मारावं लागतं. तर पाणी वगैरे मारताना इकडे येणं होतंच, मग आपलं फ्रेश पण इकडेच व्हायचं आणि मग संध्याकाळी निवांत घरी जायचं. असं गावाकडे आल्यानंतरचं रोजचं शेड्यूल असतं. इकडे समोर बघताय ना घराचं, आता आपण आतली फाडी जे एक थराची फाडी वगैरे प्रॉपर सगळी लावून घेतलेली आहे. आता यानंतरचं मेन काम आहे रिंगचं. तर रिंगचं पण बऱ्यापैकी सामान आलं आहे, म्हणजे आता खडी आलं आहे, वाळू पण आता येईलच. आणि बाकी जे काही लोखंड वगैरे लागणार आहे तर ते, अ, जे आपले लावणारे आहेत तेच घेऊन येणार आहेत, म्हणजे मग त्याचा काही वेगळा प्रश्न नाही आहे. असं हळूहळू काम चाललेलं आहे. अ, आपलं काम हे मंडळी नियोजित नाही आहे. म्हणजे नियोजित याचा अर्थ असा की, अ, ह्या वेळेला हे करायचं किंवा ह्या वेळेला हे करायचं असं काही नाही आहे. म्हणजे आपल्याकडे जसा फंड येतो आहे तसं आपण काही काही गोष्टी करत चाललेलो आहे. ऑब्वियसली पहिला फंडिंग आपल्याकडे होता, म्हणजे अ, फाडी वगैरे स्लॅबचं वगैरे तो फंडिंग आहे आपल्याकडे. पण प्रॉब्लेम असं झालेला की बांधाने आपलं सगळं प्रॉब्लेम केला आणि बांध जेव्हा आपण काढला तेव्हा जास्त दगडं निघाल्यामुळं, अ, दगड्या दगड्या दिसत होते, त्यामुळे सामान जरी मागवलं असतं तरी ते ठेवायला जागा नव्हती. त्यामुळं मग सामान मागवायला उशीर झाला. त्याच्यानंतर आता कारागीर येत आहेत, त्यांना उशीर झाला आहे. मग असं थोडं उशिरा काम चालू आहे, पण पावसाळ्याच्या अगोदर आपण घरी एंट्री करू एवढं नक्की. आता सध्याचं टार्गेट स्लॅब तरी पडला पाहिजे होळीच्या अगोदर. स्लॅब जर होळीच्या अगोदर पडतो आहे तर मग सगळी कामं निवांत होतील, आणि स्लॅब जर होळीच्या अगोदर पडला नाहीच तर मग कसं आहे, पाऊस येईल. म्हणजे पंधरा मेच्या आसपास सध्या गावाकडे पाऊस सुरू होतो आहे, जो की पहिला जूनचा पहिला आठवडा असायचा. आता तसं नाही, आता एकदा पंधरा मेला पाऊस चालू झाला की तो काय मग ऐकत नाही. <laughs> बघूया, सर्व होईल व्यवस्थित, हळूहळू का होईना, कासवाच्या गतीने आपण चाललेलो आहे, पण होईल निवांत सर्व. संध्याकाळ झाली मंडळी, हे बघा सूर्यदेव अजून आहेत आग ओकत, कारण अजून संध्याकाळ झाली तुरे उन्हाचा जो काय जोर आहे तो काय कमी झालेला नाही आहे. हे बघा, आणि इकडे तुरी पण आता भरपूर लागल्यात, जमलं तर तुरीची पण भाजी करू. गावाकडच्या भाज्या म्हणजे इंटरेस्टिंग भाज्या असतात सगळ्या. असो, चला मंडळी आता फ्रेश वगैरे होतो आणि मग घराकडे जाऊया. आता चूल वगैरे पेटवायला काय टेन्शन नाही मंडळी, इथेच आजूबाजूला असं गवत असतं, ते गवत असं जरा बघून हात टाकायचा, नाहीतर साप वगैरे असण्याची शक्यता असते. तर असं गवत थोडंसं काढून घ्यायचं, याला एक माचीसची कांडी लावलीत की तुमची इस्तो पेटली, म्हणजे असं काय मोठं टेन्शन नाही आहे इस्तो पेटवण्यात, पटापट होते इस्तो आता. नाहीतर असं दुसऱ्या मोसममध्ये विचार करावा लागतो, रॉकेल आलं किंवा काहीतरी दुसऱ्या गोष्टी वापराव्या लागतात, प्लास्टिक वगैरे, आणि मग इस्तो पेटवावी लागते. तर हे कसं आहे, आता एवढंसं टाकलं खाली की पटापट पटापट इस्तो होऊन जाईल. चला मंडळी, इस्तो पेटलेली आहे, आता इथली कामं आवरायची आहेत, पाणी घालून घेतो मस्त. आता ह्याला कसं आहे, जेवढं पाणी टाकाल ना तेवढं कमीच आहे, कारण जे आपलं बांधकाम असतं ना त्याला सकाळ संध्याकाळ दुपार पण टाकलं पाणी तरी काही हरकत नाही, पण जेवढं पाणी जास्त तेवढं हे बांधकाम चांगलं पक्कं होत जातं, नाहीतर सिमेंट वगैरे जे माल भरलेला असतो ना दर्जा, तो भुसभुशीत होतो. त्या कारणाने पाणी हे सकाळ संध्याकाळ आणि जमलं तर दुपारी पण जेवढं जमेल तेवढं टाकायचं. चला मंडळी, मस्त फ्रेश झालेलो आहे, पाणी वगैरे पण मस्त मारून झालं आहे. तर आता निघूया घराकडे, बघूया भाजी आई आज बनवते की उद्या बनवते. आता आज पण भाजी कशी आहे, संगमेश्वरला आता जाण्यानं जास्त होतं, त्यामुळं संगमेश्वरवरून शक्यतो भाजी आणतोच. तर बघूया मयुरीने आई काय डिस्कशन करतील त्याच्यावरती मग ती भाजी बनवूया. तर जमलं तर आज किंवा मग उद्या सकाळच्या न्याहारीला ती भाजी असेल. शुभ सकाळ मंडळी, सकाळचे आता लगभग आठ वाजलेत आणि पाणी वगैरे भरून झालं आहे, सगळी कामं आवरलेत. आणि आत्ता काल ॲक्च्युली आपण जी घेवडी आणलेली ती साफ करून घेऊया आणि त्याची मस्त न्याहारीसाठी भाजी बनवूया. ते ब्लॅक कलरचा एक पक्षी दिसतोय का, तर हे तुरीच्या झाडावर किंवा या शेवग्याच्या झाडावरची जी फुलं असतात त्या फुलातलं काहीतरी खातात.
हां आलो आलो.
येतात थांब येतात.
या बाजूला इकडे सह्याद्री, सूर्योदय झालाय कधीच. आणि हे आपला गावाकडचा पूर्ण परिसर. हम्म.
दोन आठ तीन पाच दो पे
दोन आहेत ना? हम्म. ठेव झाकण ठेव. हम्म.
पहिले बुम बुम
बोम बोम. आई इकडे मसाला वाटते. मसाला कसा सात आठ दिवस वाटून ठेवतात गावाकडे.
मी म्हटलं कोणाला आवाज का
कोण आलं रे?
दादा
हां, तर आई मसाला वाटते.
तो तुझे दादा दुसरा दादा
हम्म? दुसरा दादा आता हाय करून ये. तर इकडे या शेंगा बघताय घेवड्याच्या. तर ज्या जून असतात त्या त्या आपल्या डायरेक्टली घ्यायच्या आहेत आणि ज्या कोवळ्या आहेत त्या प्रॉपर सोलून घ्यायच्या आहेत.
माझे दाखव ते ते
हम्म? काय दाखवू?
ते ते
तिने सोललाय.
हे अवनीने अवनीने भाजी सोलले म्हणजे दाखव. बघितली बघितली सर्वांनी. हम्म?
अजून सोल.
अजून सोलायचे आहेत.
अजून हे तो
हम्म, सोल.
ते काय येतं तुम्हाला येतं?
हम्म? मा मला कुठे येतं आता? तू दाखवणार तेव्हा.
मी दाखवणार काय
हां, तू दाखव कशी सोलतात शेंग.
असं थोडंसं ई ई असं टाकायचं,
हां, ओढायचं ते ब हां, ते बाजूला टाकायचं आणि
ते भाजी टाकायचं उरून
हम्म, ओके. दाणे
असं टाकायचं.
ओके.
तुम्ही काला तुम्ही काला दिला काय?
हम्म? असं काढतो. हे बघ, मी एक काढला. हा बघ, हे कुठं को ह्याच्यात ठेवू.
तो तो
हां,
तिला काय वाटतंय मटार आहे, मटार सोलते ना अशी.
हम्म, हम्म.
नाही येत मला.
ते काय आलं?
चिवट आहे राजा ते.
हा बघ आलं. हे काय आलंय बघ, हे काढ आता, सोल.
हम्म टाकायचं तो असं टाकायचं.
हम्म, टाकायचं असं कशाला इथे हे बघ, इथे कचरा आहे. हम्म.
हम्म ए हे टाकायचं.
हम्म.
हा परत लावू का?
हे अवनीने साफ केलेले दाणे आणि इकडे अशा पद्धतीने जे कोवळे असतात ते असे साफ करायचे.
माझं दाखव.
हा तुझंच दाखवतो, पूर्ण साफ करून टाक भाजी तू. हां आणि हां ओके.
हा टाकायचा
हां ओके, नवीन घ्या.
तो हा पतो
हम्म.
ती आई काय
हां हां
दोन दोन
बडबडते?
दोन. आई बोलते भाकरी खायला येऊ दे का?
तीन पाच तो पी
आई काय विचारते, भाकरी खायला येते का?
नाही येते
सांग मग, नाही येते.
येते नाही.
येतेच की नाही?
नाही
हां, तर इकडे अशा पद्धतीने आहे ना हे पूर्ण साफ करून घ्यायचं.
कोणाला नाही येत आहे मला, कोणाला नाही येत आहे.
हम्म. आता तर म्हणालीस येते.
तुम्ही खोलू द्या.
कडक आहे,
हे काय, हे बघ.
दे दे.
हम्म.
चला पूर्ण साफ करून घेऊया. हे जून जून आहे त्याचे फक्त दाणे काढून घ्यायचे आहेत.
ते माझे दाखव दोन दोन.
आवनीचं बघून घ्या, आवनीने दाणे साफ केलेत बघा मस्त. आवनी खूप मेहनती आहे ना आवनी? हम्म म्हणते बघा.
आता करते मेहनत, मोठी झाल्यावर बघूया.
आवनी नंतर पण करणार ना तू साफ? नंतर पण मदत करणार ना आईला? हम्म म्हणते ना. हम्म बस झालं,
हे मम्मा केला.
मम्माला करणार.
करणार ना मग. आता आई पण बसले, मसाला वाटून झालाय. चला मी पण बसतो, पटापट होऊन जाईल ना अवनी? पटापट होऊन जाईल ना मग मी पण बसलो की.
हम्म.
हम्म
आता ही माझी सोलाची
हम्म ओके.
नाही येतोय.
घेवड्याच्या शेंगा मस्त साफ करून झाल्यात आणि धुवून घेतलेल्या आहेत आता. या बाजूला इकडे कोथिंबीर, टोमॅटो आणि लसूण.
कोथिंबीर धुवायची, ती नंतर शिजल्यावर टाकायचं ना.
हो, या बाजूला इकडे गोडा मसाला, पकडची चूल आणि चुलीवरची आजची घेवड्याची खास भाजी.
हो, आणि गावचा घेवडा मी तर पहिल्यांदाच खाणार आहे.
हो हां, उचल उचल.
आवनीच आहे का?
ओके, अवनीची बडबड सुरू आहे. भाजी पडली बोलते. भाजी म्हणजे काय, तिने काय काय जमा केलं ते तिची भाजी.
तेल तापलंय, लसूण घालते.
हम्म गावची चूल म्हणजे एकदम सगळं जेवण पटापट होतं.
हो, लसूण ब्राऊन झाले, गोडा मसाला घालते आपला.
हम्म
परतून घेते मस्त.
हां
टॅमॅटो कापून घेतलाय तो घालते.
हां
टॅमॅटो मसाला परतून घेतलाय.
हम्म
आता आपले मसाले घालूया, हळद आणि लाल तिखट.
ओके.
हळद घालते थोडीशी आणि आपला घडशी बंधू मसाला. तर मसाले परतून झालेत, आपण ही भाजी घालून घेऊया घेवड्याची.
हम्म ओके.
हम्म. आली भाजी.
भाजी आली.
कुठं काय भाजीला?
ओके, काढूया. हां
पाणी घालते.
हां, साधारण भाजी आहे तेवढं तरी पाणी ठेवायचं.
तेवढं हो, शिजले पाहिजेत ना.
हो, तर छान शिजवून घ्यायची.
हो.
हो.
हम्म.
मीठ घालते, जरा कमीच घालते कारण वाटणामध्ये मीठ आहे, जरा कमीच घालते.
हम्म. अच्छा, हो,
पप्पा का डॉक्टर डॉक्टर का
चला
चला.
कोथिंबीर नंतर टाकशील ना?
आता कड येऊ दे. हां, शिजल्यावर पूर्ण
चला डॉक्टर
ओके,
कड आला की मी झाकण ठेवेन थोड्या वेळाने.
बर.
सुलेल.
चला मंडळी, भाजी वगैरे फोडणी देऊन झाली आणि मगाशी इकडे घराकडे आलो आहे कामाला. इथली थोडंफार आता कामं आवरायची आहेत. आज कृष्णादा आणि बंटी पण आहे सोबत, तर काम वगैरे आवरू आणि त्याच्यानंतर मग दुपारी जेवणामध्ये मस्त Ghevdyachi Bhaji खाऊया. चला मंडळी, सकाळपासून इकडची घराजवळची छोटी मोठी कामं सुरू आहेत. आता दुपार झाले, दुपार झाले तर आता घरी जाऊया, जेवूया. Ghevdyachi Bhaji वगैरे बनवली सकाळी, काय न्याहारी करता आली नव्हती, पण दुपारच्या भाजीमध्ये तरी घेवडा खाऊया, कारण गावाकडच्या ज्या भाज्या असतात त्या इंटरेस्टिंग असतात भरपूर. चला निघूया घरी. अवनी पण वाट बघत असेल. सकाळी एकदा येऊन गेले इकडे, राऊंड मारून गेले, पण आता वाट बघत असेल घरी. तर चला निघूया, गाडी पण इकडेच आहे, तर पटापट जाऊया, जेवून घेऊया. काम केलं ना जरा भूक पण जास्तच लागते. चला मंडळी, घरी आलेलो आहे, आता जेवून घेऊया. अवनी चपाती खाते,
ना बाबू.
बाबू चपाती खाते. इकडे बघताय ही Ghevdyachi Bhaji, पापड पण आहे आज, तांदळाची भाकरी आणि लोणचं, असं मस्त परिपूर्ण जेवण आहे दुपारचं. भात डाळ आपण नंतर घेणार आहे. या मंडळी जेवायला या, मस्त भाजी गावाकडची, हम्म, मस्त झाले. इकडे मयुरी आई बसल्या. अवनीचं जेवण झालंय ना? अवनी जेवण झालं ना तुझं? भाकरी खाते माझ्यासोबत. असो या.
पिल्लू देतो.
ओके, या मंडळी जेवायला या. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे दुपारचं. तर आता थोडा वेळ आराम असेल, त्याच्यानंतर परत कामाला जायचंच आहे. तर चला आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. चला मंडळी, तर हा एक घेवड्याचा खास व्हिडिओ बनवलेला, कालपासून व्हिडिओ होता, त्याला दुपारी संपवतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.